बॉम्बे उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नायलॉन मांजाच्या सर्रास वापरामुळे होणाऱ्या गंभीर अपघात, जखमा आणि मृत्यूच्या घटनांची गंभीर दखल घेतली आहे. या पार्श्वभूमीवर न्यायालयाने नायलॉन मांजाचा वापर व विक्री पूर्णतः प्रतिबंधित केली असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर दंडात्मक कारवाई प्रस्तावित केली आहे, असे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी एका शासकीय प्रसिद्धी पत्रकान्वये कळविले आहे. अल्पवयीन व्यक्ती नायलॉन मांजाने पतंग उडवताना आढळल्यास त्यांच्या पालकांना न्यायालयात पन्नास हजार रुपये जमा करण्याचे आदेश का देऊ नयेत, अशी विचारणा केली आहे. प्रौढ व्यक्ती नायलॉन मांजाने पतंग उडवताना आढळल्यास संबंधित व्यक्तीला न्यायालयात पन्नास हजार रुपये रक्कम जमा करण्याचे आदेश का देऊ नयेत, अशी विचारणा केली आहे. नायलॉन मांजाची विक्री किंवा साठा करताना आढळल्यास प्रत्येक वेळी दोन लाख पन्नास हजार रुपये रक्कम न्यायालयात जमा करण्याचे आदेश का देऊ नयेत, अशी विचारणा केली आहे. या प्रस्तावित कारवाई विरोधात कोणास हरकत किंवा म्हणणे मांडायचे असल्यास त्यांनी पुढील सुनावणीच्या दिवशी म्हणजेच पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रत्यक्ष न्यायालयात हजर राहावे. जर कोणीही न्यायालयात हजर राहून हरकत मांडली नाही, तर सार्वजनिकरित्या या दंडात्मक कारवाईस कोणाचीही हरकत नाही असे गृहीत धरले जाईल. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील सर्व नागरिकांना ही सार्वजनिक सूचना दिली असून नायलॉन मांजाचा वापर किंवा विक्री केल्यास संबंधित व्यक्ती कायदेशीर व आर्थिक परिणामांना पूर्णतः जबाबदार राहील, असे स्पष्ट केले आहे.